यशवंतराव होळकर द्वितीय यांनी होळकर क्रिकेट स्टेडियमची स्थापना 1926ला केली. याच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट स्टेडियमवरती वीरेंद्र सेहवागने वन डे सामन्यात 200 धावा झळकवण्याचा विक्रम केला. ही झाली आत्ताची गोष्ट. होळकर क्रिकेट आणि वर्ल्ड रेकॉर्ड हे नातं तसं बरंच जुनं आहे. 1946ला खेळल्या गेलेल्या रणजी सामन्यात होळकर क्रिकेट टीमनं केलेला रेकॉर्ड आजही कोणी मोडू शकलेलं नाही. म्हैसूर संघाविरुद्ध खेळताना होळकर क्रिकेट संघाच्या 6 खेळाडूंनी या एकाच सामन्यात शतकी खेळी केली होती. 912 धावा उभारल्या होत्या. होळकरांच्या क्रिकेट संघाचं नेतृत्व करणारे CK Naidu पुढे भारतीय क्रिकेट संघाचे कॅप्टनही झाले होते. या सामन्यात RP Singh यांनी 100, MM Jagdale यांनी 164, CK Naidu 101 अशा धावांची खेळी केली. तेव्हाची होळकर क्रिकेट टीम आताचं मध्य प्रदेश क्रिकेट असोसिएशन म्हणून ओळखलं जातं.